ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शहाऐंशी लाखाचा मुद्देमाल पळून घेऊन जाणाऱ्या चोरट्यास अटक, किणी टोल नाक्यावर कारवाई. कर्नाटकातील गदग येथे चोरी. कर्नाटकातील गदग शहरात शांतिदुर्ग ज्वेलर्समध्ये बुधवारी पहाटेच्या दरम्यान चोरी करून सुमारे शहाऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल कर्नाटकच्या बसमधून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या अहमदाबाद इथल्या मोहम्मद हुसेन या चोरट्यास पेठवडगाव पोलिसांनी किणी टोल नाक्यावर पकडून त्याला कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन केले.
अहमदाबाद इथल्या नागपूरवाला चाळीत राहणाऱ्या मोहम्मद हुसेन याने बुधवार दिनांक तीन रोजी पहाटे तीन ते चार या वेळेत कर्नाटकातील गदग शहरातील शांतिदुर्ग ज्वेलर्समध्ये दरोडा टाकला. यामध्ये चांदीचे दागिने, मौल्यवान खडे, रोख रक्कम असा सुमारे शहाऐंशी लाख रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन तो कर्नाटक बसने मुंबईच्या दिशेने पळून निघाला होता. याबाबतची खबर पेठवडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांना मिळताच त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांच्या सह किनी टोल नाक्यावर सापळा रचला होता. सायंकाळी पाचच्या दरम्यान एक कर्नाटक बस किनी टोल नाक्यावर आली असता पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी बसमधील प्रवाशांची झडती घेतली. त्यामध्ये मोहम्मद हुसेन हा संशयित आरोपी सापडून आला. त्याच्याकडे दोन बॅग होत्या. त्याची अधिक चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. त्याला ताब्यात घेऊन पेठवडगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. याबाबतची माहिती कर्नाटक पोलिसांना दिल्यानंतर गदग शहराचे डीवायएसपी मुर्तजा कादरी, पोलीस निरीक्षक धीरज शिंदे व त्यांचे पथक तात्काळ पेठवडगाव पोलीस ठाण्यात दाखल झाले. चोरी केलेला मुद्देमाल आणि चोरट्यास कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Pramod Shinde, P S I Madhav Dighole, Aba Gundnake, Mahesh Gaikwad, Raju Salunke, Anil Ashtekar, Sharad Menkar यांनी सहभाग घेतला. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.